नमस्कार मंडळी, Amrpali,s annpurna kitchen या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आणि मी गेले होते आज डी मार्टला. तर मी व्लोग टाकत आहे सध्या, पण व्लोगमध्ये पण माझे सगळे कुकिंगचेच व्हिडिओ आहेत, कारण आपलं कुकिंग चॅनल आहे. त्याचसोबत मी थोडीशी मस्तीही दाखवते तुम्हाला घरातली वगैरे. आणि आम्ही आणि समर्थ गेलो होतो डी मार्टमध्ये. खूप छान दिवाळीची शॉपिंग चालली होती डी मार्टमध्ये. इतकं गच्च भरलेलं असतं डी मार्ट दिवाळीच्या आधी. जे कोणी गेले असतील ना त्यांना माहीतच असेल, सोलापूरचं डी मार्ट पुणे रोडच्या तिकडे गेलो होतो आम्ही. खूप गर्दी होती, पण आम्ही गेलो संध्याकाळी 10 वाजता म्हणून पूर्ण डी मार्ट रिकामं झालं होतं. आणि बऱ्याच जणांना माहीत नव्हतं की दिवाळीच्या सीझनमध्ये डी मार्ट हे 11पर्यंत उघडं असतं. त्याचाच फायदा घेतला आम्ही आणि गेलो. तर समर्थचं आमचं चाललेलंच आहे आईस्क्रीम वगैरे खायचं. घरी आले मग तिथून मी सुरू केलं फराळाला बनवायचं, कारण मला जायचं होतं माहेरी. पण माझ्या मिस्टरांना रव्याचे लाडू आवडतात, माझ्या हातचे चिवडा आवडतो, शंकरपाळे आवडतात, म्हणून मी थोडंसं बनवून ठेवायचं ठरवलं. तर हे सगळे बच्चे कंपनी, माझी मैत्रीण आली होती मला मदत करू लागायला, आणि आम्ही खूप पटपट मस्त चिवडा बनवला, शंकरपाळी बनवली आणि रव्याचे लाडूही बनवले. आणि एवढं फास्ट सगळं झालं. आणि त्या दिवशी होता माझ्या मिस्टरांचा बड्डे. मग संध्याकाळी आम्ही रेडी झालो आणि असे 2-3 छानपैकी व्हिडिओ काढले. कसे वाटले तुम्हाला नक्की कमेंट करून सांगा. आणि मग त्यांनी संध्याकाळी आम्हाला घेऊन गेले बाहेर जेवायला. आम्ही गेलो निसर्ग हॉटेलला, जे सोलापूरच्या जवळच आहे पुणे रोडला, आणि खूप मस्त असं हॉटेल आहे ते. तिथंच आम्ही बड्डे पण सेलिब्रेट केला आणि त्यांनी खूप छान अरेंजमेंट पण करून दिली बड्डेसाठी. मस्त टेबल टाकून दिला, मागं व्यवस्थित फ्लेक्स होता आणि बड्डे सेलिब्रेट केला. समर्थही खूप खुश होता, कारण त्याला ना बड्डे सेलिब्रेट करायला हॉटेलला फार आवडतं. आणि तुम्हाला कसं वाटलं celebration मला नक्की कमेंट करून सांगा. आणि बघा किती खुश आहे समर्थ. आणि आम्ही सगळ्यांनी, ह्यांनी व्हाईट शर्ट घातला म्हणून मी पण व्हाईट ड्रेस घातला. मग मी म्हटलं की समर्थला तू पण व्हाईट शर्ट घाल. मला त्याला आवडलं नाही व्हाईट शर्ट घालायला, पण माझ्यामुळं त्यानं घातला. आणि या प्रकारे आम्ही बड्डे सेलिब्रेट केला. तर मी ह्या वेळेस गिफ्ट काहीच दिलं नव्हतं, पण देणार आहे लवकरच, कळेल तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आणि त्याच्यानंतर बघा आम्ही जेवणं केले. रेग्युलर आपल्या जे व्हेज भाज्या असतात तेच मागवल्या होत्या आम्ही. निसर्गाचं जेवण खूप छान असतं. तुम्ही कधी ट्राय केलेलं असेल तर मला सांगा कमेंट करून की तुम्हाला तिथलं कुठली भाजी छान जास्त आवडते. आणि जेवण झाल्याच्यानंतर आम्ही निघालो, पण समर्थचं चाललेलं की तिथं व्हिडिओ गेम आहेत आणि ते मला खेळायचे आहेत. मग व्हिडिओ गेम खेळले, सगळं झालं. मग त्या दिवशी पण आमचं गावाकडं जायचं कॅन्सलच झालं. मग दुसऱ्या दिवशी गावाकडं जायचं म्हणून मी गेले होते डीमार्टला. पण बापरे, सकाळी एवढी गर्दी होती की आम्हाला जवळजवळ 2 तास लागले. मला घरी येऊन बनवायच्या होत्या चकल्या. मग म्हटलं जाऊ द्या, आता गावाकडे जायचं कॅन्सलच झालेलं आहे तर चकल्या पण इथंच बनवाव्यात, कारण मी बरंच फराळाचं सगळं आई आणि मी एकत्रच बनवतो सगळं. आणि मग चकल्या बनवल्या, चकल्या मस्त झाल्या होत्या एकदम खरपूस. मी तांदळाच्या चकल्या बनवते. राशनचे तांदूळ घ्यायचे 2 आटवा, 1 वाटी उडदाची डाळ, 1 वाटी मुगाची डाळ, व्यवस्थित छान भाजून गिरणीवरून दळून आणायचं. थोडंसं ओवा टाकायचा, जिरे टाकायचे आणि खूपच वेळ लागत होता चकल्या बनवायला. माझे पप्पा बनवू लागत होते, समर्थ बनवू लागत होत्या. मग मी काय म्हणलं, जाऊ द्या, खूपच उशीर लागायला लागला, मला ना मोठा तसला चुल्हाच आणून द्या जो की आचार्याकडे असतो. मग ह्यांनी म्हटले ठीक आहे. मग ते आणल्यानंतर एवढं फास्ट झालं. मग त्या दिवशी आमचं सगळं झालं. दुसऱ्या दिवशी आम्ही गेलो गावाकडं आणि गावाकडे जाताना तेरखडा तर बऱ्याच जणांना माहीत असेल की जिथं फटाक्याचे कारखाने वगैरे आहेत आणि खूप सारे फटाके मिळतात तिथं. आमच्या समर्थाची घाईच चालू झाली की नाही मला फटाके घ्यायचे, फटाके घ्यायचे. बघा हे पूर्ण लाईननी ते नांदगाव रोडपर्यंत सगळे फटाके आहेत. आणि मग आम्ही गेलो फटाके घ्यायला, तर ते पप्पांच्या ओळखीचे होते, तिथल्या शॉपमधून आम्ही फटाके घेतले. मस्त एकदम खुश होता हो फटाक्याच्या दुकानापाशी थांबल्या थांबल्या. आणि त्याला म्हटलं कुठले फटाके घ्यायचे, तर त्याने ठरवून गेला होता ते पिकॉक नवीन आलेला फटाका आहे तो त्याला पाहिजे होता. त्याने फटाके घेतले सगळे. आलो आम्ही. घरी आल्यानंतर परत लगेचच आम्ही संध्याकाळी चिवडा बनवायला वगैरे सुरुवात केली. म्हणलं थोडंसं फराळाचं बनवून घेऊया, कारण आम्ही खूप फराळ घरीच बनवतो, आम्ही बाहेरून जास्त काही विकत आणत नाही किंवा आचार्याकडूनही काही बनवत नाही आम्ही, कारण आम्हाला आमचा घरचा फराळ केलेलाच आवडतो. आणि जर काही अडचण असेल, कोणी काही आजारी वगैरे असेल त्या टायमात तर ठीक आहे की आपण विकत घेऊ शकतो, पण मला तर आवडतं की स्वतःच्या हाताने फराळ करायचा आणि सगळ्यांना खाऊ वगैरे घालायचा. तुम्हाला कसं आवडतं नक्की कमेंट करून सांगा. आणि एक नंबर चिवडा बनवला आणि चिवडा पार्टनर असतात माझे पप्पा, कारण मी जी सगळा मसाला तळते तो पूर्ण मसाला चिवड्यामध्ये मिक्स करायला मला पप्पा हेल्प करतात. मी असे मकाचे पोहे वगैरे तळले की लह्यामध्ये टाकले की लगेचच्या लगेच त्याच्यामध्ये मीठ टाकणं किंवा वरतून मसाला टाकणं आणि छान व्यवस्थित लाह्या हलवणं हे सगळं पप्पा करून देतात मला. आणि आमचं दरवर्षी ठरलेलं असते, कुठेही चिवडा बनवू दे, त्यांनी मला खूप मदत करतात. ह्या वर्षी आमचा समर्थही त्यांचं पाहून मला मदत करू लागत होता. कसं असतंय ना, जे घरात मोठे माणसं वागतात करतात तेच लहान मुलंही शिकतात. आमच्या घरात सर्वजण काहीही बनवताना मदत करतात, लहानापासून मोठ्यापर्यंत, त्याच्यामुळे त्यालाही त्या गोष्टींची सवय झालेली आहे. आणि तुम्ही कसं बनवलं सगळं फराळाचं नक्की मला कमेंट करून सांगा. आणि हे बघा गावाकडचे एकदम गावरान शेंगदाणे मस्त वापरलेले आहेत मी चिवड्यासाठी. आणि अशा लोखंडाची कढई जर वापरली ना तर तेलकटपणा पण एवढा म्हणजे कढई खराब होत नाही वगैरे, मस्त होतं सगळंच. आणि या प्रकारे मी आणि समर्थ चिवडा बनवत होतो. लगेचच आम्ही काय केलं की शंकरपाळे पण बनवून घेऊया म्हटलं. आणि इकडे एका साईडला ती पण तयारी चालू होती आमची. समर्थ बघा किती हेल्प करतोय मला.
सगळ्यात शेवटी कढीपत्ता, कोथिंबीर आणि लसण टाकून मी मस्त फोडणी तयार केली आणि फायनली चिवडा बनलेला आहे. बघा, मीठ तिखट सगळं व्यवस्थित चाखून बघून तेवढ्यातच मग मी पप्पांना म्हटलं चला कढई तर आहेच, तेवढ्यात मी तुम्हाला मखाण्याचा चिवडाही बनवून देते, कारण त्यांना माझ्या हातचाच मखाण्याचा चिवडा आवडतो. तुम्ही मागच्या व्हिडिओतही पाहिला असेल. आम्ही चिवडा बनवला, त्याचसोबत ज्यांना ज्यांना आपल्याला चिवडा द्यायचा आहे त्यांची पॅकिंगही करून घेतली लगेचच, कारण तो नंतर सादळला जातो म्हणून. आणि शंकरपाळेही सुरू केले बनवायला. समर्थनी खूप मदत केली. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. धन्यवाद.